हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? आता दुपार झालेले, तर गुड इव्हिनिंग का गुड आफ्टरनून असतं होय हो? <laughs> शिकलेल्या माणसाला विचारावं लागतं भाऊ बहिणीनं, गरिबांनी.
Good afternoon. Good afternoon.
हा, तर गुड आफ्टरनून भाऊ बहिणीनो, कारण आपण शाळा कमी शिकलेली आहे, त्यामुळे आपल्याला याड लावले लावते ते होय, त्यामुळे विचारावं लागतं. नाही विचारल्यावर परत आणखी तुम्ही बी म्हणता इंग्लिश येत नाही, ही बी म्हणते इंग्रजी येत नाही, म्हणून आपलं विचारावं लागतं. तर भावा बहिणीनो, मला स्वयंपाक बनवायचा आहे. काय पाऊस, बाप रे बाप, धमाका धमाका.
कांदा समजा नाश केलं का नाही गाड्या?
काय
कांदा समजा नाश केलं का नाही तो पावसात भिजवून?
मला हे काय झालं सांगा का?
हा,
तर भावा बहिणीनो, लय पाऊस होता, इतका पाऊस होता, तर भरपूर पाऊस झाला बघा रात्रीपासनं.
कांदा तो नाश केलं का नाही? नाही नाही, कांदा तो नाश केलं का नाही?
आणि मग तुम्हाला सांगते, पावसात एवढं घाबरून गेले मी, एवढं घाबरून गेले.
हा, नाही नाही, समजा नाश करायला ठरवलंय.
तीन वेळा तीन वेळा मोठं लट भावा बहिणीनो ईज पडली, ईज भयानक मोठी ईज पडली.
हा, मोड काय
आणि इतकं कुठं तरी ईज पडलेले आहे भावा बहिणीनो. मला तर वाटतंय की ह्यो जर पाऊस नाही थांबला तर शंभर टक्के पूर येणार, शंभर टक्के पूर येणार.
लय अवघड आहे बाबा. आणि कसं कसं काटा काढल्याशिवाय राहत नाही.
आणि पूर आल्यानंतर भावा बहिणीनो भावा बहिणीनो खरं सांगते बेकारी हटणार, कारण की
आयो.
संपला का?
बाळूमामाने सांगितलेलं आहे,
पैसे दिला का तू?
मला पैसे नाही.
एक ना एक दिवस कलियुग हा बुडणार आहे.
लागा दिला का तू?
आणि आता आपण सध्या कलियुग मध्ये, पुन्हा सत्ययुग येणार असं म्हणते ती.
अशी सॉरी.
तर हो काय लोकडा बोंबील,
कसा
हे लोकडा बोंबील बडे गाडीने छोटी गाडी पकडी है.
काय चाललंय? काय करायचंय तुला?
काय नाही आलं.
भाकरी करतोय होय.
काय रे, काय करायचं रे?
काय नाही आलं इकडे काय बुटकेवर खेळायला.
आणि ती भाकरी बेडवर लावू नका, बेडवर जर जाऊन बसला तर तुला देव पाप करल, कान कापून घेऊन जाईल.
नाही. अयो, कुस्ती कुस्ती का?
तर भावा बहिणीनं काय माणसं आहे ती, एवढीशी मटकी आणली, दुसऱ्याचा विचार पाचार नाही.
कोथमीर आणि किती आहे?
तर हो का हे माझा मुलगा तर कसा बसला इथं डब्बा पिब्बा काढत. इथं एक मुलगा आणि ही मुलगी नुसता राडा रपाटा करते आणि ही ही पोराला उलट पलट करतात. मग मला सांगा मी काय करू, स्वयंपाक कसा करू, मी कसं करू? बाहेर का पाणी धुणं भांडी पडलंय, पावसाचं काही बंद नाही भावा बहिणीनो.
चुलता चुलता पुतण्याची कुस्ती, चुलता पुतण्या, चुलता पुतण्याची कुस्ती.
हा काय करू मी? तो कधी पोरगा रॅकमध्ये शिरलं. आमचा समर्थ नंगू पंगू आहे भावा बहिणीनो. पावसामुळे काय त्याला चड्ड्या समजा वल्ली आहे ते, त्यामुळे काय मी त्याला चड्डी घातली नाही, ठेवला आपला मोकळा दिवा.
जरा समोरचं पीठ.
आपण कालवण करू मस्त असं.
तर भावा बहिणीनो मला सांगा कसं असतंय माहिती आहे का, मला पण मटकी इतकी आवडती, इतकी आवडती.
जेवला का तू? हा?
तर विषय असा झाला की त्यांनी एवढीशी मटकी आणली आणि मी म्हणलं आता वरण भात करती, तर म्हणते तर मटकी नाही वय. तर भावा बहिणीनो ती मटकी केल्यानंतर एकट्यानेच खायची ना, आम्ही काय खायचं सांगा बरं. तुम्हाला दाखवतेच मटकी कुठं आहे ती.
बघा बोले मटकी कोथमीर आणि काय पीठ आणतो माहिती बघा आणते पीठ केवढं आहे.
एवढी मटकी ह्यांची आता लावू का नाकाला?
ए, और हम करेंगे तो बहुत बढ़िया होगा. उसको थोड़ा म- मटके होता है तो कालवण बढ़िया होता है. और क्या बोलता है, हम वैसा पूरी भाजी करके खाएंगे, तेरे को नेक नहीं देगा आने वाला है.
आणि या या माकड माकड वा कसा खेळतो दगड.
पूरी भाजी करेंगा आणि खाएंगा. कैसी हालत है मेरी आ तुम्हें मैं बताऊं क्या है मेरी, ओ तुझे मैं सुनाऊं.
वडावडी करू नको ग पावसा पाण्याची.
कसं आलंय अक्षर?
वडवड बाबा,
अक्षर कसं आलंय?
सोड सोड सोड.
वडी वड बाबा,
नाही बाबा,
I I
वडवड बाबा. काय
काम नाही धंदा नाही तर एक तर डोकं
अक्षर कसं आलंय?
वाव भाऊ बहिणींनो, ब्युटिफुल बघा माझ्या मायरूचं.
झालंय.
पहिलीतच आहे तर माझे अक्षर बघा किती छान आहे, मोठं लट नाही काय नाही.
बघू जाऊ.
आणि ह्या पोराचं अक्षर बघा, ह्या कितवीला आहे?
आठवी.
सातवीला आहे, सातवीला. तर ह्याला तुम्हाला सांगते, सहावी सातवीला असून ह्याचं अक्षर बारक्या लेकरांवानी आहे. आणि बघा हे माझ्या पुरीचं अक्षर.
तुम्ही काढून दिलं अक्षर
काय मायरी काढती मी हातात तर आहे का तुझ्या?
नाही तुम्हाला आणखी काढून दिलं का बघा, आणखी मी म्हणते ते. बघायचं मी अक्षर काढले, हे अक्षर काढले.
तिनं काढलंय, तिनं एवढी हुशार आहे की तिचा हात म्हणजे वळतो लय लहानपणापासून, म्हणजे पहिली अंगणवाडीत असताना तिचा हात वळतो.
हे अक्षर कसं काढलं बघा बरं.
मी शिकवलंय, मी
हे अक्षर बघा बरं, हे केवढं अक्षर आहे.
मी छाती ठोकून सांगू शकते मी शिकवलंय.
ही मी काढलंय मी.
बघा ती पोरगा ठिकाण ठिकाण काय लागलंय बघायला, काय बाई अवघडच आहे.
इकडे ये. तुला दाखवते
कोपऱ्यात येऊन बसून भावा बहिणीने व्हिडिओ काढते. कसं आहे माहिती आहे का, आपलं कोण ऐकत नाही आणि हे नुसतं राडा रपाटा करते, त्यामुळे ह्यांच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. हा टन वाजलं, मटण शिजलं.
इकडे इकडे ये.
नको मटण नको, वरण भात खायचा आता माझ्या बाळाला मी वरण भात करणार आहे भावा बहिणीनं.
तुला दाखवते.
मस्त आहे झणझणीत झणझणीत. आणि कुणा कुणाला वरण भात आवडतो तेवढंच सांगा, मला आवडतो. आणि ह्यांना काय आवडत असेल नाही आवडत असेल ती त्यांची ती मटकी करून खाणार आहे. तर भावा बहिणीनं बघा श्री स्वामी समर्थ महाराज माझं इथं इथं. तर हे मुलगा हे मुलगा वरण भात खातो आणि मस्तपैकी त्याला वरण भात आवडतं भावा बहिणींनो. आता मी त्यासाठी वरण भात बनवणार आहे, खायला घालणार आहे त्याला. तर पाऊस कुठं कुठं आहे भावा बहिणींनो कमेंटमध्ये तेवढं नक्कीच सांगा बरं का, कारण की रात्रीपासून ढगफुटी आवाज, ढगफुटी पाऊस झालेला आहे भावा बहिणींनो. ठिकाणी ठिकाणी भरपूर ठिकाणी लय पाऊस, म्हणजे चौकडच पाऊस आहे, फाडून टाकलंय तोडून टाकलंय रेकॉर्ड पावसाने. बरोबर आहे का? होय. तर इकडे चाललंय बघा पान खायचं. वेडा रंगला तुमच्या कशात तोंडात.
विठ्ठल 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 विठ्ठल
तुझ्या पानाला कात नाचू ना, त्या पानाचा करा न्याय, तो का पाटील पान काय.
हा
असं गाणं म्हणू नको, तुझा पुन्हा तुझ्या नाकाला लावून तुला.
पुढं पुढं काय
जेव्हा पाटलाच्या चार गारी मासे, त्या माशींचं मुत मुत तड,
गाणं म्हणतात भावा बहिणीनं, कसलं बाबा छी गाणं.
विठ्ठल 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 विठ्ठल
त्या माशीचा करा न्याय, तो का पाटील पान खाय, त्या पानाला कात नाचू ना.
मग तुम्ही तुका पाटील दिसताय, तुम्ही तुका पाटील दिसताय.
ई ए ए
येडा रंगला तुमच्या वाटी.
कोंबडीचं अंड पारा बंड बाकंड सा कोंबडीच्या पचात वाघाच्या मिशीत अंड कोंबडी हड्डी टपा.
तर बाबा बहिणीनं चाललंय त्यांचं पान खायचं. तर आता मी मस्तपैकी डाळ शिजाय टाकते.
बघू आज कुणाचं किती प्रेम आहे.
अहो भाऊ बहिणीनो, मी जर पान खाल्लं तर बिलकुल रंगत नाही, बिलकुल रंगत नाही, काय तुम्हाला सांगायचं. आणि ह्यांना पान खाल्ले अहो अहो नुसतं फुकलं तर ह्यांचं पान रंगत. आम्ही नाही हो कधीच असं करत, आम्ही ख मनापासून जीव लावला ह्यांना. आणि ह्यांनी आम्हाला वर्ण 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 एकदम थरा थराने.
तुझंच पण रंगतंय असं कशावर?
तुमचं रंगत, माझं नाही रंगत.
नाही नाही तुझं प्रेम आहे असं कशावर आणि तुझं पान कसं रंगत?
विठ्ठल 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 विठ्ठल
का रंगत? माझं लय रंगत भाऊ म्हणून ह्यांच्या तोंडात इतकं रंगत, हातावर मेहंदी पण काढल्यानंतर एवढी रंगती एवढी रंगती काय सांगायचं. जो वाटतं की आख्या दुनियाचा लाल कलर ह्यांच्या हातावर आणून मांडलाय का काय, एवढे मेहंदी रंगती. माझी बी रंगती बरं का तशी, काय नवऱ्याचा थोडाफार जीव असं खाल्ला बाय.
बघ की आता पान.
तोंड बसतंय का बाकी त्यांचं? कसं लागते तो पान खाऊन
ए विठ्ठल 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 विठ्ठल.
बिगर गाण्याचा ताल. तर भावा बहिणी आज मस्तपैकी आमचं एक दोन शॉर्ट व्हिडिओ येतील बरं का, कारण की घरी येतं मायरूच बाबा म्हणल्यानंतर मी व्हिडिओ काढायला मज्जाच वाटेल ओलीशी, कारण की आहे का ना मावा भावा बहिणीनं. तर मस्तपैकी आता मस्त जेवण बनवते भावा बहिणी, ह्याच्या काय नादी लागायचं. चला पाऊस भरपूर भावा बहिणीनं चालू आहे, चौकडं पाऊस चालू आहे. वरून रेड अलर्ट म्हणून आलेला आहे, तर घराच्या बाहेर कोणीही पडू नका. आमच्या पशी तर भावा बहिणीनं मायरूचा बड्डे आलेला आहे. तर आता आम्ही बड्डे घालावा का नाही हे विचार करतोय, कारण की कसं आहे माहिती का, पाऊस नाही, दोन आठवडे झाला ह्यांना काम नाही.
घालवायचं नाही.
बघू आ आ आ
पिचकारी मारा तोंडावर असं.
आताच खाल्लंय.
आ बघा ऐका, बघा बघा आताच खाल्लं नाही तर नुसतं तोंडात टाकलं नाही तर रंगतंय.
पिचकारी मारा तोंडावर. तोंड पिचकारी राहिलं. पिचकारी ह्याला कशी Raju?
छी बघा भावा बहिणी नुसतं तोंडात टाकलं तर ह्यांचं पान रंगतंय ना, आमचं रंगतच नाही. मी कारण खातच नाही म्हणून कसं रंगत. मी हातावर मेहंदी रंगते.
हम्म.
इथे उजेडाला बघ आ बघा बघा तोंडात टाकूस तर रंगतंय, थुकलं तरी असं ती थुकलेली जागा सुद्धा एवढी लाल लाल भडक होऊन जाते. तर भावा बहिणीनो स्वयंपाक काय करावं काय कळना, कारण की बाजार तर काय नाही, आज शनिवार आहे, आठवड्याचा बाजार. भावा बहिणीनो तर मला तर वाटत नाही की बाजार भरल म्हणून, कारण की पाणी आलंय आमच्या इथं, पूर आलाय पूर.
काय?
हा वाड्याला वाड्या नाड्याला पुन्हा पूर आलाय आमच्या इथं. कस बाजार भरणारच नाही, कारण की सकाळपासून नव काल रात्रीपासून पाऊस चालू आहे.
बाजार नाही भरणार. बाजार तळावर पाणी आहे.
बाजार तळावर तळावरच पाणी आहे भावा बहिणीनो, तर बाजार कसा भरल बघू आता, कुठल्या तर वाराला भरल बाजार आहे का ना.
हा
आज नाही भरला म्हणल्यानंतर पाऊस कमी आल्यावर भरल.
म्हणजे
मंडईमध्ये जावं लागेल बाजाराला, हे नाही ना त्यासाठी. ये ये है तो सब है, नहीं तो ये नहीं तो कुछ भी नहीं, माणूस भी नहीं है. कुठं कुठं
आलंय ग. अक्षर कसं आलंय मम्मा?
बघा लाल थुकलं ते. हा.
काय अक्षर
हो हो का बाबा बहिणी, दारात थुकले कसं लाल झालंय रागात नुसतं.
रागातच.
मम्मी.
छी.
ए, तो बघ की तो असं रंगावं लागतं पान.
काय कसं रंगलंय.
मम्म्याव मम्म्याव.
कसं काय नाद करते काय हा?
हा.
मम्मी, माझं अक्षर कसं आलंय?
पोराला बघ. अगं मायराचं छान आलंय. बस. असंच काढत जा, असंच काढ. पुरीचं अक्षर बघा हो.
तुला बापाचं बघायला का?
आंटी,
हम्म?
पोराला कसा मारतोय व बा, कसा मारतोय नाक धरून. याला काय वाटतं का लेकराला मारतोय वय रे?
ए.
तर भाऊ बहिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, कारण की व्हिडिओ बनवायला काय हे नाही. आता टाकते डाळ ही शिजायला टाकते डाळ, कारण कसं आहे माहिती आहे का, डाळ माळवं टाळवं काहीच नाही, त्यामुळं का ना आपलं करते डाळी फिळीचं वरण भात तरी करते, नाही तर ह्यांना करायला होती मटकी. भाकरीचा तर काय चपातीचा बेत नाही, नुसता भातावर आहे ह्यांना आज बसवणार आहे, कारण की
त्याला द्यायचं मोठा झाल्यावर.
आज ह्यांना भातच खायला लावायचा आहे म्हणून भात करायचा आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की मला सारखं म्हणते आता तू काय करत नाही, तू काय करत नाही, मग आज नाहीच करत, आज त्यांना भातावरच बसवत असती. तर ही माझा तुम्हाला शब्दच आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी.